Sangli pattern brand तयार करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणार जिल्हाधिकारी अशोक काकडे. SANGLI जिल्हा समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन. SANGLI जिल्ह्याचा वार्षिक जी डी पी सध्या सदुसष्ट हजार कोटी असून तो आपल्याला एक लाख सत्याहत्तर हजार कोटी रुपयांवर नेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी बाहेरचा पैसा आपल्या जिल्ह्यात येणं अपेक्षित आहे. ज्या जपान जर्मनीप्रमाणे आपल्याला आपल्या जिल्ह्यावर लक्ष केंद्रित करण्याचे तंत्र अवलंबून SANGLI जिल्हा समृद्ध करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत. SANGLI पॅटर्न ब्रँड तयार करून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणार असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज येथे केलं आहे. SANGLI पॅटर्न कृषी प परिषद निर्यात सक्षमीकरण फळबागेतून समृद्धीकडे कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित या कार्यशाळेस कृषी अधिकारी, कर्मचारी आणि मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी म्हटले की SANGLI जिल्ह्यात अनेक सकारात्मक बाबी होत असून जिल्ह्याची वाटचाल जिरायतकडून बागायतीकडे सुरू झालेली आहे. एकेकाळी आटपाडी, विटा, जत या भागात टँकरशिवाय पिण्याचं पाणी उपलब्ध होत नव्हतं. आज त्या भागामध्ये उपसा सिंचन योजनेमुळे शाश्वत पाणी पुरवठ्याचे साधन उपलब्ध झालेलं आहे. जेव्हा शेतीसाठी पाणीच नव्हते तेव्हा जिरायत पिकाशिवाय पर्याय नव्हता, परंतु आता शेतीसाठी पाणी उपलब्ध झाल्याने शेतकऱ्यांना मार्ग दाखवणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी या कार्यशाळेचे आयोजन केलं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.